बघा, तुम्हाला आजचा सब्जेक्ट लिहायचा आहे मॅथ आणि टॉपिक लिहायचे काय चालू आहे? पर्सेंटेज.
पर्सेंटेज.
हे एकदम सोपं आहे, तुम्हाला मागं झालंच आहे ते. मराठीमध्ये म्हणतात शेकडेवारी. हे जनरल नॉलेज तुम्हाला पोरांनो कोणत्याही कोणत्याही शाळेमध्ये तुम्हाला हे भेटत नाही आणि कुठल्या क्लासमध्ये पण भेटत नाही. फक्त कुठल्या क्लासकडे भेटतो? Sandip sasane सरांच्या इथेच. अरे बरोबर आहे की नाही? हे जनरल नॉलेज कोणी नाही सांगत तुम्हाला.
हो सर.
का का सांगतो कोणी?
हो सर.
आरोही कोणी आरोही कोणी सांगतं का?
No sir. No sir.
माहीतच नाही आहे. म्हणून खूप महत्त्वाचं आहे ते तुम्ही इतरांना पण सांगायचं क्लासबद्दल माहिती. ठीक आहे. तर बघा, आता आपण मागं पर्सेंटेज शिकत असताना काही गोष्टी, जे काही ट्रिक होती ते तुम्ही शिकलेलं आहात. New new is equal to old multiple
Old.
Hundred.
Hundred by hundred.
hundred divide by hundred hundred.
Hundred.
हे आठवण आठवण करा, आठवत राहायचं, बरोबर आठवतं ते. त्याला इमॅजिन करायचं थोडं, त्याच्यामुळं आपलं ब्रेन पण डेव्हलप होतो. बघून सांगण्यापेक्षा आठवून सांगायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे.
तुला सांगितलं.
सांगितलं आठवून बरोबर. आता त्याच्या पुढे म्हणजे सेम सेमच घ्यायचे आपल्याला. हां, परत एक ओल्ड सॉरी न्यू, बघा मी काय इकडे लक्ष द्या. New is equal to old multiple hundred multiple hundred sorry divide by hundred multiple hundred आणि हंड्रेड.
जर आणखीन पुढं असेल तर
परत हां येस, पुढं असेल तर डबल. हां, आता उदाहरणार्थ उदाहरणार्थ एक वस्तू मी पाचशे रुपयाला घेतली. एक वस्तू पाचशे रुपयाला घेतली आणि ती वस्तू एकदा दहा टक्के नफ्याने विकली, म्हणजे वरती दहा रुपये वाढवले आणि खाली शंभर लिहिले आणि परत दहा टक्के वाढवले, परत एक ते एकशे दहा लिहायचं आणि खाली शंभर लिहायचं. हे सोडवलं, उत्तर आलं.
कमी करलं म्हणल्यावर नव्वद आलं असतं.
शाबाश. ठीक आहे. आता इथं काय करणार, याच्या खाली काही नाही म्हणजे एक असतं आणि हे वर असतं, बरोबर की नाही? हे पाचशे वर असतं का खाली आहे का पाचशे? नाही, हे वर आहे. अरे बरोबर आहे ना.
ठीक आहे. मग हे एक झिरो कटवला, हा एक झिरो कटवला, हा एक झिरो कटवला, हा एक कटवला, मग हे दोन कटवले, हे एक कटवला, इथला एक कटवला, हा एक कटवला, हा एक कटवला, अरे सगळे झिरो गेले. आता काय राहिले सांगा? Five multiple eleven multiple eleven.
Eleven multiple eleven.
आता फाईव्ह मल्टिपल इलेवनचा टेबल, सॉरी इलेवनचा स्क्वेअर इथं लिहायचा आहे की नाही? किती आहे?
One twenty one.
एकशे एकवीस.
One twenty one.
शाबाश, One twenty one. आणि याचं मल्टिपल करायचं, फाईव्ह वनचा फाईव्हचा फाईव्ह फॉरवर्ड आहे का काही? अरे काही आहे का फॉरवर्ड? नाही आहे.
Seven hundred
five टूचा five टूचा टेनचा zero,
Ten zero forward one.
seven hundred and five.
Five वनचा five आणि one
Six hundred
Six.
six hundred five.
and five.
म्हणजे न्यू किती आले? Six hundred आले.
Six hundred five.
किती सोपं आहे, आहे की नाही? ठीक. तर हे अशा पद्धती कुणा कोणाला समजलं पोरांनो हे मला सांगा बरं, नक्की सांगा. व्हिडिओ व्हिडिओ ऑन करा.
मला.
गंगाधरी शक्तिमान है, गंगाधरी शक्तिमान है. ठीक आहे, समजलं? काय काय केलं आपण? जर डबल दिलं तर तिथं बघायचं, नाही तर दिलं नाही तर बी डबल परत डबल डबल जर करत राहिलं तर मग ते काही अर्थ नाही त्याला, आहे का?
दोनदाच करावं लागेल ना.
हा ठीक आहे. मग आता देऊ हे, हा हे एक फॉर्म्युला लिहून घ्या. चला लिहा, लिहा फॉर्म्युला, लिहा लिहा फॉर्म्युला किंवा ट्रिक लिहा, ट्रिक म्हणायला ट्रिक, आपली ट्रिक, संदीप ससाने सरांची ट्रिक.
हो सर.
कुणाची ट्रिक? नवीन, तुम्हाला न्यू लिहू वाटलं तर न्यू लिहा, नवीन लिहू वाटलं तर नवीन लिहा, बरोबर. जुनी जुनी लिहू वाटलं तर जुनी लिहा, लय पुराणी लिहू वाटलं तर पुराणी लिहा. आणखीन कोणता शब्द आहे जुनीसाठी? एकदम लय दिवसाची लिहू वाटलं लय दिवसाची लिहा. गुणिले शंभर भागिले शंभर गुणिले शंभर भागिले शंभर.
भागिले शंभर.
शंभर.
वरी जर नफा असेल तर वरी वाढवायचं, सूट असेल तर कमी करायचं,
वाढ.
कमी करायचं.
कमी करायचं.
तोटा असेल तर कमी करायचं,
कमी करायचं.
कमी करायचं.
प्रॉफिट असेल तर वाढवायचं, हां, आणि लॉस असेल तर कमी
वाढवायचं.
कमी करायचं.
कमी करायचं.
करायचं, मायनस वर वरच्यामधून, हा खालच्यामधून नाही. याला हायलाईट करून ठेवा व्यवस्थित. ओके, ही आपली ट्रिक आहे. काय ट्रिक आहे? अनुसया, माझ्या आजीचं नाव.
न्यू बरोबर ओल्ड गुणिले शंभर छेद शंभर गुणिले शंभर छेद शंभर.
ठीक आहे, व्हिडिओ ऑन करा रे. अनुसया, तुझं नाव अनुसया आहे ना का अनुराधा आहे?
अनुराधा.
अरे अनुराधा आहे, अनुसयाच्या बहिणीचं नाव आहे का? ठीक आहे. मी मी तुझं आता नाव बदलणार होतो.
हो सर.
अनुसया माझ्या आजीचं नाव आहे ना, मी आजीचं नाव घेणं काही मला योग्य वाटत नव्हतं, मग मी तुझं नाव इथं अनुप्रिया करणार होतो. अनुप्रिया, अनुसया तर आता नाही, अनुराधा आहे ना तू, तुझ्या बहिणीचं नाव अनुप्रिया अनुसया आहे. ठीक आहे.
हो.
आता आपण एक उदाहरण देतो तुम्हाला, चालेल ना? याला हायलाईट करून ठेवा. एक सोपं उदाहरण देतो, तीस सेकंदात तुम्ही सोडवाल. लिहा एक नंबर, आणि आपण जास्त उदाहरण घेणार नाही हा, काही काळजी करू नका. भूक लागली असेल तर लिहा
उदाहरण लवकर लवकर येत राहिले तर मजा येत जाते.
लिहा. ठीक आहे. अनुराधाने अनुराधाने सहाशे रुपये किमतीची घड्याळ अनुराधाने सहाशे रुपये किमतीची घड्याळ, ठीक आहे, विमलला अनुराधाने सहाशे रुपये किमतीची घड्याळ विमलला वीस टक्के नफ्याने विकली आणि आणि झालं आणि आणि विमलने विमलने ती घड्याळ
हो सर.
आरोहीला आरोहीला विमलने ती घड्याळ आरोहीला दहा टक्के विकल्यास,
कशा नफ्याने का?
नफ्यानेच विकल्यास घड्याळ घड्याळाची घड्याळाची का घड्याळ्याची घड्याळाची का घड्याळ्याची
घड्याळाची घड्याळाची राची.
घड्याळाची नवीन किंमत किती?
सर आलं.
बहुत बढिया. फक्त झिरो कटवायचे आणि गुणाकार करायचे की नाही रे?
हा.
आलं.
आपल्याला आपल्याला काय आवड, झिरो कटवायला आपल्याला लय आवडतं.
हो सर.
फक्त रेषा मारायचं काम आहे, वरी एक खाली एक, वरी एक खाली एक. अरे बरोबर की नाही?
हो सर.
सोपं आहे की नाही?
सर, त्या घड्याळाची नवी किंमत seven hundred ninety two.
Seven hundred ninety two.
Seven hundred ninety two.
ठीक आहे
Seven hundred ninety two.
ठीक आहे. नंतर दहा टक्के ना वाढते ना नंतर विमल किती ना विकते? दहा टक्क्याने विकते.
हो सर, दहा टक्के नफ्याने.
आरोहीला भेटते महागात ती.
थांबा.
चला ठीक आहे,
थांबा ना.
करा. झालं का सर्वांचं? व्हिडिओ ऑन करा.
हो सर.
हो.
मी इकडं आलो, व्हिडिओ ऑनच करायचा. झालं का रे भाऊ? सम्यक नांदेडकर,
हो सर.
नांदेडकर,
हो सर.
तुझ्या भावाची नीटची परीक्षा झाली का?
नाही सर, जेईला करतो.
तो जेईला आहे ना?
हा.
जेईची तयारी करतोय ना?
हो सर.
वाव. तुला पण काय जेईला जेई कडे जायचे का नीटकडं?
का यू का यू पी एस सी?
जे
हां,
जे सर.
अरे दोघं पण सम्यक जेईकडेच जाणार आहेत. हा पण जेईकडेच आहे, हा पण सम्यक जेईकडेच जाणार आहे, जे डबल ई.
नाही,
ठीक आहे,
हे तर सगळे झिरो कटून टाकायचे.
नाही ते जेवढे करतील तेवढे करतील. बरं बघा इकडे लक्ष द्या, काही हरकत नाही. बघा इकडे हा व्हिडिओ माईक बंद करा. बघा बरोबर आपला फॉर्म्युला काय, new is equal to old multiple hundred divide by hundred multiple hundred divide by hundred. हा आपला फॉर्म्युला आहे, हा आपला ट्रिक आहे. ठीक आहे, ही आपली काय आहे trick. N is equal to, N म्हणजे काय नवीन, जुनी किती आहे रे सिक्स हंड्रेड मल्टिपल.
सिक्स हंड्रेड
सहाशे
आता मल्टिपल या हंड्रेडमध्ये पहिल्यांदा किती ॲड करायची पोरांनो, ट्वेंटी.
ट्वेंटी
वीस टक्के नफा.
किती झाले मग One twenty.
एकशे
आता ह्या मल्टिपल इथं परत विचारले, मग परत म्हणले ना तर मग परत दहा, किती झाले ते एकशे दहा.
एकशे
एकशे दहा.
आणि मग खाली किती रे शंभर.
शंभर
शंभर.
आणि पोरांनो आता हे बघा, हे ना आधी इथं इथला एक झिरो कटवला, इथला एक कटवला, हे एक कटवला, हे एक कटवला, मग खाली परत हे याच्या इथं खाली काही नाही म्हणजे एक असतं, परत वरचे पण हे झिरो झिरो कटतात, हे कटला, हा कटला, हा कटला, हा कटला. आता राहिलं काय पोरांनो सांगा तुम्ही. <clears throat>
गुणिले बारा
Multiply twelve multiply eleven.
Six multiply twelve multiply eleven. N is equal to N म्हणजे काय नवीन किंमत बरोबर सहा गुणिले बारा, सहा बारा किती सेवन्टी टू, बरोबर आहे का रे?
ट्वेंटी टू
हो सर.
आणि multiple twe eleven, N is equal to काय येईल पोरांनो अकरा दोन्ही बावीसचा दोन फॉरवर्ड टू, अकरा सात ते सत्याहत्तर आणि दोन किती सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी, सातशे
नाही.
एकोणऐंशी.
ब्याण्णव. नवीन किंमत सातशे ब्याण्णव. फक्त गुणाकार करायचा होता अनुराधा,
काय सर?
फक्त गुणाकार करायचा होता, बरोबर ना?
हो.
चला सर्वांचं लिहून झाले का परत लिहून देऊ?
झालं लिहून.
ठीक आहे, परत लिहून द्यायचा.
सर परत लिहून सर हे लिहून घ्यायचं का?
हा हे लिहून घ्या आता, <clears throat> मी लिहून देत नाही, परत लिहून घ्या, काही प्रॉब्लेम लिहून घ्या. परत का लिहितो माहिती आहे का, म्हणजे तुमचं पक्कं होऊन जातं एकदम फिट, ही फिट होऊन जातं, तुम्ही विसरत नाहीत म्हणून.
डबल झिरो असे काढले ना, एक झिरो इथलं, एक झिरो इथलं, एक झिरो.
इथलं एक झिरो इथलं एक झिरो इथलं एक झिरो इथलं एक झिरो इथला.
हां हां, पण मग ते सगळं काढलं नाही, लक्षात आलं पाहिजे तुम्हाला.
ते सगळेच काढ. सगळे नाही, जेवढं जेवढं हे काय.
हे स सिक्स हंड्रेडच्या खाली वन लिहायचं म्हणजे लक्षात येईल. हे वर आहेत, हे वन खाली असतो. वरी वरच्या लाईनच्या वर जेवढे आहेत झिरो तेवढे खालचे पण काढून टाकायचे. कधी कधी ना तिथं वर कमी असतात.
एकदा झिरो भेटले काटायला लगेच सगळे काटून द्यायचे.
हम्म.
जेवढे झिरो खाली होते तेवढे झिरो होते.
चला, झालं
हो सर.
झालं सर्वांचं?
हो सर.
हो सर.
चला, दोन नंबरचं. एक हजार रुपयाचा, एक हजार रुपयाला काय तरी एक हजार रुपयाचा फॅन दुकानदाराने आरोहीला तीस टक्के नफ्याने विकला. आरोहीने तोच फॅन, तिला वाटलं असेल याच्यात फसलो मी, म्हणून तिने टाकला विकून. आरोहीने तोच फॅन सृष्टीला
सृष्टी असं लिहायचं इथं बघ.
दहा टक्के दहा टक्के नुकसान करून विकला. सृष्टीला दहा टक्के नुकसान करून विकला.
तर फॅनची विक्री किंमत किती? फॅनची विक्री किंमत किती? चला ट्राय करा,
मग
व्हिडिओ ऑन करा.
सर आलं.
Very nice calculation, fast.
बाई आलं, बाई आलं.
झालं? ठीक आहे. झालं का रे सर्वांचं?
चला
अनुराधा झालं का?
हो सर.
ठीक आहे. बघा इकडे बघा, कशाला माझ्यासोबत लिहाच. ठीक आहे, माझ्यासोबत लिहिता का बघता?
लिहितो.
लिहा, सोपं आहे. लिहा न्यू ॲरो दाखवा, लिहा new is equal to old multiple hundred divide by hundred multiple hundred divide by hundred is equal to new लिहायचे माझ्यासोबत. New is equal to old किती आहे रे? Old
Thousand.
one thousand
Thousand.
multiple हंड्रेडमध्ये किती टाकू पोरांनो आता?
Thirty. Thirty.
या हंड्रेडमध्ये
तीस टक्के नफा.
thirty,
One hundred thirty.
one hundred thirty
Divide by hundred.
divide by hundred. परत या हंड्रेडमध्ये किती ॲड करायचे आहेत आपल्याला?
दहा टक्के तोटा.
Minus करायचे टेन टेन मायनस करायचे.
क्या बात आहे, टेन मायनस करायचे आहेत. गुड, टेन मायनस करायचे म्हणजे किती? Ninety, nine zero ninety divide by hundred.
Ninety.
चला परत N is equal to thousand. आपण आता इथंच कट करून टाकू ना ते. हां ठीक आहे. बघा पोरांनो, बघा झिरो कसे कटतात बघा. हे झिरो कटला, हा झिरो कटला, हा झिरो कटला, हा झिरो कटला. हां आता हा झिरो कटला, हा झिरो कटला, हा झिरो कटला, हा झिरो कटला. आता काय राहिले रे बाकी आपल्याकडं? Ten
Ten multiply thirty multiply nine.
ten multiply thirteen multiply nine. चलो N is equal to new is equal to हां थर्टीन नाईन जा
One seventeen.
Sir, ते टेन मल्टिप्लाय थर्टीन केलं तर?
तरी चालते, कसंही करा, पण आपण
One seventeen. Ten ten thirteen one thirty one thirty thirty one thirty nine
thirteen nine जा थर्टीन नाईन जा one seventeen, one hundred and seventeen म्हणजे टेन मल्टिप्लाय वन सेवन्टीन, बरोबर ना?
one seventeen.
Is equal to टेननी वन सेवन्टीनला मल्टिप्लाय केला तर आपल्याला तर इझी येतं येतं की नाही?
हो सर.
Only फक्त one hun one thousand one hundred seventy rupees एवढ्या रुपयाला तो फॅनची नवीन काय आहे, विक्री किंमत आहे, विक्री किंमत आहे की नाही?
One thousand one hundred seventy.
सोपं आहे का? जमेल ना? परीक्षेमध्ये आलं तर जमेल ना आता हे?
हो सर.
कुणाकोणाला जमेल हे सांगा बरं.
मला.
सर मला.
सर मला.
शाबाश, विसरायचं नाही. हां ठीक आहे, आपण थांब.